काय ह्यांचं काय चाललंय नेमकं मी बघते मगाच्यापासनं. काय कामात ते कापड घालना ते काय करू ते या ती दररोज घालायची कपडे कसली फिरायला जायची असली आणि असली पॅन्ट शर्ट. आज काय कामाला जायचं ते सणायचं वेगळंच काय तर चले तर दिसतंय अजून. हा काय कळत नाही. मी बघती आपली चाललंय स्वयंपाक झालाय माझा हे झालाय आता जेवायला वाढ मग जेवायला वाढ म्हणतात, पण यांचं इथं चाललंय आपलं. बेल्ट लावते ते कुठं ही पॅन्ट काढते ते घालते ते या. हा काल तर बुधवार झालाय. हा सकाळी पाणी आणलंय, मला तर रात्री काय बोललं नाही तर काय नाही तर ह्यांचं इथं चालू आहे आपलं. हा हाय हाय कारभारी नेमकं कुठं जायचं काय आहे नेमकं तुमचं?
काय म्हणजे
आ तुमचं कळ नाही मगाच्यापासून बघती आपली मी.
काय म्हणजे काय?
हा तुम्ही आज जेवाय वाढ म्हणा नाही मला असं डबा झाला का विचारा नाही. नेमकं तुमचं काय चाललंय सकाळपासून?
अरे काय सगळं तुम्हाला सांगायचंच का या गोष्टी?
आ
हा कुठं जावं का न जा आम्ही एक दिवस तरी. होय
पण मला सांगितलं कसं नाही तुम्ही?
तर काय सांगा, सांगण्यासारखं नाहीच ती तर. काय सांगा, सांगण्यासारखं नाहीच तर.
बघ बघ कसं थाट आहे बघ. अजून थोडं कोण बघा बिगायचंय का बघा.
पावडर कुठं आहे? पावडर पावडर कुठं आहे?
द्या पावडरचा डबा लावू द्या तोंडाला.
पाड्डेस ना उरकायचं, मला जायचंय, फोन यायला लागले ते सकाळी लवकर जाऊन म्हणले ती पोरं जरा अर्धा तास म्हणून ओके.
हा कुठे चाललाय सांगा की.
थांब जरा, शांत राहा.
हा
ही सांगण्यासारखं नसतं. माघारी आल्यावर मी सांगणार सगळं, आता सांगत नाही. थांब, मला उरकू दे पाटीस ना.
ऐ तुम्ही हो का देता सांगताय का नाही मला पटकीन सांगा लवकर कुठं चाललाय ती.
नाही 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 शांत बसा.
हा
तू कुठं रे गाडी? गाडी हा गाडी चावी आहे बाहेर ठेवली. हा गॉगल पुसत नाही, बाकीचं ते राहिलं बाबा. तुम्हाला काय पाहिजे काय नाही, कुठं चालला का चालला कशाला चालला, अरे एक दिवस एक दिवस
काय डोकं खायला लागलाय हो तुम्ही सांगा की पटकीना.
वाटतंय मला फक्त सांग, म्हणजे मला पण बाहेर गेले वाट. बायको तर भारी म्हण.
कधी तोंडाला लावायची पावडर माहितीये का, कधी गोगा लावायची, पण आज कसं काय तुम्ही लावलं एवढं नटाफटा करायला लागलाय?
अरे जाऊ का नको आता, पोरात नाही फिरलं पाहिजे का नको एक दिवस तरी? बा म्हातारा झालोय का मी आता तवा?
पोरातच जायचंय का?
आता पोरात माझी असला प्रश्न कसा काय विचारला तो?
हा पोरातच जायचंय का मग
पोरात जायचंय का माझी?
मग एवढा गॉगल आणि एवढा नटाफटा पावडर, आता ते काय माहिती मला एवढं नटाफटा करून कुठं चाललाय तुम्ही?
मग काय पुरीत जातोय काय मी? मला बघू कसं दिसतोय आधी, मला बघू दे. हा ए काढ रे फोटो लगेच माझा, कसं वाटतंय बघूया.
हा हा चांगलं दिसतंय.
हा
होय.
हम्म.
चला बर, जाऊ का मग? आल्यावर सगळं सांगतो. जेवत नाही आज, बाहेर जेवणार आहेस. हो
कालचं पैसे आले ती काय उड्या मारायला लागला काय लगे?
पैसे नाही तर ती म्हणले ती खर्च करतो तो, फक्त काय तर त्याला पुरतं घेऊन ये.
आ खर्च कर, फुकट खर्च कराय कोण मोकळा नसतंय.
ते म्हणले त्याला पुरतं शंभर आण, माझे मी खर्च करतो.
होय बघते की कोण आहे ते खर्च करणार. आ लय जे मी करताय. बुधवार झालं लगे गुरुवार तुमचं चालूच होतं या.
सकाळ सकाळ उगा बायको माझ्या संग काय भांडण काढू नको, माझे मला जाऊ दे एक दिवस.
ती चावी कुठं आहे बघू, बघ तुम्ही कसं जाताय तेच बघती आता गाडीची.
चावी कुठं आहे माझी?
बघू कुठं
चावी नाही तर
मग कुठं ठेवली चावी?
तू काय सकाळ सकाळ माझ्या संग घालू नको, मला जाऊ दे एक दिवस तरी. गुरुवारची आज सुट्टी काढली, फक्त एवढंच की रात्री तुला सांगितलं नाही, पण हे सांगण्यासारखं नसल्यामुळे सांगितलं नाही. नेहमी मा नेहमी तू असती संग, त्यामुळे काय सांगायचा प्रश्न आला नाही.
मग मला म्हणायचं मग चल मग
आज फक्त तू नाही एवढाच फरक आहे, त्यामुळे तू माझ्याबरोबर ही झाली काय.
मग
तुला सांगतो मी, सांगतो आल्या मागे. हो
मी गेल्या माघारी येत नसते तर या. थांबा थांबा थांबा,
थांब थांब, हो नंतर बघतो आता. राहू दे चावीचं काय नाही बिगर चावी नसली तर माझ्या गाडीला बरेच काय काय मी आता तीच काढून चालू करून जाणार, आता दुसरी कोण आहे तर नेतो गाडी.
चावी तर माझ्या पैसे आहे, काय बघताय बघू की आता. जावा जावा जावा.
हा
हा लय शायनिंग मारायला लागली त्या सकाळपासून.
तुला सगळ्या गोष्टी सांगायच्या काय? धैर्याने काय आता गॉगल आहे, पाऊस आहे, वारं येतं म्हणून गॉगल घातलाय आज मी.
हा होय
हा एक दिवस असलं काय ना सांगा गेलं काय ना वैताग घेत मला राहू द्या. माझी मी जातो कशामध्ये जाणार. राहू दे. एक दिवस असं सांगायचं गॉगल घालावं तर बायांचं लगेच
मग काय सांगायचं असतं मग?
हा माणसं जरा एक दिवस कुठं तर मग पोरा चार जावं म्हणलं तर तिचं लगेच कुणाचा पाड असतो. एक दिवस सांगायची काय गरज आहे का असली तुम्हाला? राहू दे, नाही कामाला बी आज जात नाही, जातो माझी मी त्यांच्या गाडीवर जातो.
जावा मग
राहू दे
संध्याकाळी मग बघते की मग आल्यावर कुठं जाताय बघती.
राहू दे बघतो. असं म्हणत नाही बाबा घड्याळ न्या जावा, आता गॉगल राहील घेतलाय घड्याळ राहिलं असलं नाही. आड पाया कुठं जायचं सगळं सांगायचं. मोबाईल राहिलं राहू दे, जातो चालू, काय नाही फरक पडत मला.
जावा.